तर चला, व्हिडिओला सुरुवात झालेली आहे आणि आज चक्क तुम्हाला घरी कोण दिसतंय हे बघा. मॅडम कशा निवांत पडलेल्या आहे, आराम करताय सोफ्यावरती. रोज काम असतं ना.
इथं मी सर्व काही हे खडे मसाले घेऊन आली आहे, कारण आज मला आहे ना मसाले बनवायचे दोन प्रकारचे, कांदा लसूण मसाला आणि मालवणी मसाला. तर दोन्ही मसाले संपलेले आहे ना, तर आज मग मनावर घेऊन हे मसाले बनवते, कारण रोज काही ना काही काम असतं. आणि लाडूच्या पण बऱ्याच ऑर्डर पडलेल्या आहेत, त्याही कंप्लीट करायच्या आहे. तर आज मी मार्केटला गेली, सर्व काही हा बाजार करून आणला. लाडूसाठी खारी, खोबरं, मखाणे सर्व घेऊन आले मी. जे काही ड्रायफ्रूट वगैरे लागतात ते, ओली खजूर, खजूरचे ड्रायफ्रूटचे पण लाडूची ऑर्डर आहे ना, बऱ्याच ताईंना ड्रायफ्रूटचे पण लाडू लागत आहे, तर त्याच्यासाठी ही मी चांगल्यातली खजूर घेऊन आली. तर यामध्ये बी असते, तर बी काढायची आहे त्यातली. आणि या ठिकाणी मी जे काही सर्व पदार्थ तुम्हाला दाखवते ते सर्व चांगल्या क्वालिटीचे घेऊन आलेली आहे मी. यामध्ये कोणत्याही प्रकारची भेसळ वगैरे होणार नाही आणि कलर वगैरे, फूड कलर असतात ते पण वापरले जाणार नाही. एकदम स्वच्छतेने सर्व काही काळजी घेऊनच हे सर्व लाडू मी तुम्हाला करून पाठवणार आहे. इथं खारीक पण तुम्ही बघू शकता, जी चांगल्यातली खारीक आहे ना तर तीच मी इथे वापरते. तर ही खारीक पण मला 220 रुपयाला पडली. तर ही खारीक आहे ना अशी चॉकलेटी रंगाची आहे, याला गोडी खूप जास्त असते आणि तुरट वगैरे अजिबात लागत नाही. इथे गूळ पण बघू शकता तुम्ही, केमिकल विरहित गूळ इथे मी आणलेला आहे. तर तुम्हाला इथे दाखवते, अशा रंगाचा गूळ आहे आणि हा पण एकदम छान आहे गोडीला. तर सर्व काही साहित्य तुम्हाला दाखवूनच करणार आहे. लाडूच्या रेसिपी पण मी तुम्हाला इथून पुढे दाखवूनच करणार आहे, म्हणजे मी कोणते कोणते लाडू करणार आहे हे सर्व काही तुम्हाला रेसिपीमध्ये बघायला भेटेल. आणि साहित्य जे काही वापरलं आहे ना, काजू असो किंवा बदाम, म्हणजे कोणते ड्रायफ्रूट असो, एकदम चांगल्या क्वालिटीचे आणलेले आहे मी. तर अशा प्रकारे हे सर्व काही इथं मी बाजार काढून ठेवला आहे. जास्त नाही आणलं, जितकी ऑर्डर आहे तितकंच घेऊन येते. आणि हे बघा, बऱ्याच ताईंनी विचारलं साजूक तूप कोणतं वापरता, म्हणून इथे दाखवते सह्याद्रीचं.
हाय हॅलो सर्वांना, गुड मॉर्निंग, नमस्कार. मी सुवर्णा आणि परत एकदा तुमचं सर्वांचं माझ्या एका नवीन मराठी ब्लॉग चॅनलवर अगदी मनापासून स्वागत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त आनंदाचा आरोग्याचा जाऊ दे, हीच बाप्पाच्या चरणी प्रार्थना. मस्त, चला व्हिडिओला सुरुवात झालेली आहे आणि आज चक्क तुम्हाला घरी कोण दिसतंय हे बघा. मॅडम कशा निवांत पडलेल्या आहे, आराम करताय सोफ्यावरती. रोज काम असतं ना, रोज दमतात मॅडम. झोप झाली नाही आज, खूप उशिरा उठली पूजा.
आजारी आहे ना मी त्याच्यामुळे.
कसले आजारी आहे, काल गेली होती हॉस्पिटल तर्फे ना, त्यांना भंडारदऱ्याला ट्रिप होती. दिवसभर मस्त मौज मस्ती केली, मज्जा केली. त्यानंतर रात्री आली 11 वाजता ना. हा हा म्हणती, वाटतं का थोडंफार काही म्हणताना?
पूर्ण भिजली होते, माझं डोकं दुखत होतं, पूर्ण थंडी भरली होती. अजूनही मला थंडी वाजते.
आणि आपला राहुल दादा तोही सोफ्यावरती आराम करतोय. आणि तुम्ही आले का?
काय काय चालली तुमची?
बरं, आणलं का खोबरं वगैरे बारीक करून, खारीक बारीक करून? मी माझे लाडू करायचं काम चालू आहे किचनमध्ये. तर माझ्या मागे भरपूर काम असतं, रेसिपी असते. लाडूची पण आता जोरात तयारी केली आहे आपण. आणि लाडू म्हणजे खारी खोबऱ्याचे लाडू, डिंकाचे लाडू, ड्रायफ्रूट लाडू, सर्वच ताईंच्या ऑर्डर आलेल्या आहे. त्यासाठी सर्व काही साहित्य घेऊन आले मी आणि सर्व आता सुरुवात करते मस्तपैकी. चला, मिस्टरांना लावलं होतं खारी खोबरं बारीक करून आणायला, ते घेऊन आले. हा, घेऊ दे तिला स्नॅप. चल चल चल, लाईट लाव रे राहुल, लाईट्स. हां, तर आज मी बनवलं आहे गार्लिक ब्रेड. 15 मिनटं झाले ठेवून झाकण. आणि हे बघा,
झालं.
घेतला का तू स्नॅप?
घेतला घेतला.
घेतला का? तर आता आपली रेसिपी झाली आहे गार्लिक ब्रेड. आणि इथे अजून बनवायचे आहे. हे बघा, मस्त चीज, मोजरेला चीज आणलेलं होतं. आणि हे सर्व काही तयारी माझी. चला, गप्पा मारताय का? पूजाला खूप भूक लागली होती. आज पूजासाठी स्पेशल डिश.
ओहो,
आणि खाऊन सांग मला कसा झाला आहे गार्लिक ब्रेड.
आजची खवय्या मी आहे का?
हो, आजची आपली खवय्या पूजा.
खूप छान वास येतोय. आता मी टेस्ट करून सांगते. बापरे, अरे बापरे.
हे
तुम्ही पण खा ना.
ना, तू ये रे, तो बी सांगा.
तो खाणारच आहे, तुम्ही पण खा.
मी बी खातो पण त्याला खाऊ दे ना.
एक नंबर.
टेस्टला कसं लागलाय?
एक नंबर.
त्याच्यामुळे वजन वाढतं तुमचे.
अरे गप्रे.
नजर नको लावू. मी खाल्ला होता ना.
आता आपला खवया खाणार. फोन घे.
मी खाल्ला होता ना, सेम सेम असं होतं.
तू कधी खाल्ला?
मी खाल्ला होता.
मी तर पहिल्यांदाच बनवलाय पूजा. छान आहे ना?
मस्त आहे. हो हो, बापरे.
हे जास्त आतपर्यंत नाही करायचं पूजा, वर वर कर. खूप लांब लांब रेषा नको ना घेऊ, थोडा कमी कमी घे. पूजा मस्त रेसिपी शिकते गार्लिक ब्रेड. खूप जास्त चिली फ्लेक्स तिला आवडतं म्हणून खूप टाकलंय तिने.
छान वाटतंय ना आता?
हां, तर आता याच्यातच ठेव उचलून हळू. यामध्ये, हा याच्यातच ठेव, बटर पेपर येतो.
याच्यातच उचलता येईल का मला? तू उचल, तू तू उचल, मी धरते.
हळूच उचलायचा आणि ठेवायचा आहे.
हा, किती छान दिसतोय ग मम्मी हा.
जास्तच कट केलं ग, जाऊ दे चल. गरम झाला ना तो.
जास्त लसूण असला का टेस्टी लागतो. जेवढा लसणाचा फ्लेवर जास्त तेवढं छान.
हा ना बाई, अजून लसूण तळते मी. पूजाला जास्त लसणाचा गार्लिक ब्रेड आवडतो ना म्हणून.
आज जरा माझ्या मागे घाई गडबडच आहे. रेसिपी पण शूट करते एका साईडला आणि दुसऱ्या साईडला लाडू पण करायचे, तर त्याची पण ही सर्व काही तयारी चालू आहे. डिंक पण तळून घ्यायचं आहे. तर इथं मी सर्व ड्रायफ्रूट असे कट करून घेतले, काजू बदामच घेतले फक्त. खारीक खोबऱ्याचे लाडू बनवायचे ना, तर त्यासाठी ही सर्व तयारी चालू आहे. आणि इथेच मी लोखंडी शेगडी लावून घेतली खाली, म्हणजे बसल्या बसल्या सर्व काही करता येतं. किचनवरती पण रेसिपी चालू आहे. आणि एका ताईंना मी आज माझ्या मदतीला बोलावून घेतलं आहे, कारण एवढे सारे लाडू करायचे, घरातलं सर्व काम, तर माझी थोडी धावपळच होते हे करता करता. आणि एक दोन ताईंचे कमेंट पण आलेल्या होत्या की तुम्ही कोणीतरी मदतीला लावून घ्या म्हणून. मग म्हटलं चला, जवळपासच माझ्या एक ताई राहतात, तर त्या पण खूप छान आहे कामाला, तर त्यांनाच बोलवलं मी. आणि इथे सर्व हे लाडू करायला आता आम्ही सुरुवातच करणार आहोत. तर डिंक आहे ना असा तळून घेतला आणि मिक्सरला छान मस्त तो बारीक होतो. तर मिक्सरला बारीक करून घेतल्यानंतरच तो मिक्स करायचा आहे, नाहीतर मग लाडूमध्ये ना तो कुठे लागतो कुठे लागत नाही. अशा प्रकारे आता हे सर्व मी मिक्स करून घेते. काजू बदाम पण इथे मी 100-100 ग्रॅम घेतलेले आहे. आणि 1 किलो खोबरं, 1 किलो खारीक मिस्टरांना मी चक्कीमधूनच बारीक करून आणायला सांगितली होती. आता इथे मी गरम तुपामध्येच गूळ आहे ना वितळून घेते. फक्त वितळून घ्यायचं आहे, शिजवायचा वगैरे नाही आहे. शेगडी बंद करून टाकली आहे आणि गूळ पण यामध्ये घालायचा. वेलची पूड वगैरे असं काही यामध्ये आम्ही टाकत नाही. हे खारीक खोबऱ्याचे लाडू आहे ना उपवासाला पण चालतात. तर अशा प्रकारे हे सर्व काही आता मिक्स करून घ्यायचं. एकदम एकत्र एकजीव झालं पाहिजे. सर्व गुळाच्या गाठी वगैरे नंतर हाताने मोडून घ्यायच्या. सुरुवातीला गुळ आहे ना गरम असतो, त्यामुळे लगेच हात नाही घालायचा. आता लाडूमध्ये बरेच प्रकार आहे, डिंकाचे लाडू, खारी खोबऱ्याचे लाडू. बऱ्याच त्यांना प्रश्न पडतो की डिंकाचे लाडू आणि खारी खोबऱ्याचे लाडू यामध्ये काय फरक आहे. खारी खोबऱ्याच्या लाडूमध्ये पण डिंक कोणी वापरतं कोणी वापरत नाही, पण मी टाकते. डिंकाचे लाडूमध्ये बरेच पदार्थ पडतात, जसे मखाणे, गव्हाचं पीठ, बरेच प्रकारचे ड्रायफ्रूट असतात, तीळ असतात, खसखस असते. तसं यामध्ये ते काही नसतं, म्हणून मग त्यामध्ये थोडासा डिफरंट आहे. ते पण डिंकाचे लाडू मी बनवणार आहे, त्याची संपूर्ण रेसिपी तुम्हाला दाखवली जाईल. ते पण लाडू तुम्ही बघा आणि तेही तुम्ही ऑर्डर करू शकता, तर तेही लवकरच येतील तुम्हाला. आता ज्या ताई आलेल्या आहे ना त्यांना मी तुम्हाला दाखवते. तर आम्ही दोघी मिळूनच हे लाडू बांधतोय.
पूजा भांडे घासते, खूप सारे भांडे निघाले आज पूजा. आज जरा माझ्या जेवाला आराम आहे, पूजा घरी ना, त्यामुळे <laughs> भांडे घासायचं काम आज मला नाही आहे. आणि कपडे पण धुतले सकाळी पूजाने, खूप सारे कपडे होते. आणि मी गार्लिक ब्रेड खाते, थोडंसं खाऊन घेते पोटाला, कारण लाडू करत होते ना. हे बघा एवढे सर्व लाडू केले.
मस्त झाले खारी खोबऱ्याचे लाडू. 3 किलोचे आज मी खारी खोबऱ्याचे लाडू बनवले. एक दोन ताईंच्या आहे ना खारी खोबऱ्याच्या लाडूच्या ऑर्डर होत्या, बऱ्याच ताईंनी ऑर्डर केलेल्या आहे. डिंकाचे लाडू, ड्रायफ्रूटचे लाडू, तिळाचे लाडू. पण आज काय वेळ भेटला नाही मला सर्व लाडू करायला. फक्त मी आज खारी खोबऱ्याचे लाडू बनवले आणि रेसिपी पण शूट करायची होती गार्लिक ब्रेड, तर तेही केलं. सर्व पसारा आवरलाय घरातला, खूप सारे भांडे होते. आज पूजा मदतीला होती म्हणून पटापट आवरलं. आणि आता आहे ना 4 वाजले, तर इथून पुढे पण भरपूर काम आहे. पण आता मी चालली आहे माझ्या मोठ्या बहिणीच्या घरी, जवळपासच माझी बहीण राहते. तर तुम्हाला बऱ्याच जणांना माहिती आहे बहिणीच्या घरी आज आहे सुवासिनींना भोजन जेवण. तर तिने मला कालच कॉल केलेला, पण पुरणपोळ्या करायच्या ना, तर मी बोलली तिला की माझं आवरलं की मी पुरणपोळ्या करायला येते. मग तिथे जायचं आहे मला, आता मी जाते तिथं. तिने बाकीचा स्वयंपाक वगैरे केलेला असेल आणि तिथे गेल्यानंतर जे काही आहे सर्वांना शेअर करेल मी. व्हिडिओ बघत राहा, स्किप न करता. चला आता हे लाडू आहे ना थोडेफार असेच ठेवणार आहे, थोडे थंड झाल्यानंतर मग ते पॅकिंग करायचे. जसं की मी तुम्हाला सांगितलं होतं, मी ना डब्बे आणले होते मागच्या व्हिडिओमध्ये, मी हे डब्बे घेतलेले होते ना, तर यामध्ये 1 किलो लाडू बसतील. तर असे ट्रान्सपरंट आहे, म्हणजे आतमध्ये काय आहे ते दिसेल. पण मी लाडूला अजून कोटिंग करणार आहे, त्यावरती पण सिल्वर पेपरचं कोटिंग येणार आहे. त्यानंतर त्याखाली पण बटर पेपर, वरतून पण बटर पेपर वगैरे येणार आहे. म्हणजे पॅकिंग एकदम सेफ्टी करणार आहे, चांगली करणार आहे. तर हे अर्धा किलो आणि हे पाव किलो अशा प्रकारामध्ये मी डबे आणले. तर त्या त्या डब्यांमध्ये ज्या ज्या त्यांनी जशी जशी ऑर्डर केलेली आहे तशा तशा ऑर्डरीप्रमाणे तुम्हाला तुमचे लाडू डब्यांमध्ये येतील. तर चला ते सर्व मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये दाखवेल कशी पॅकिंग करणार मी. आता आहे ना तिकडे जाऊ बहिणीच्या घरी, झाकून ठेवते. सौरभ कडे लावली का? हा, हवा खूप येते. बापरे, आज माझी सर्वात लहान बहीण आली कामाला. बरं आहे बरं आहे, काय मीच पोळ्या करते. करा करा, नाणी आली पोळ्या करायला म्हटल्यावर तिथं काय नाणी असल्यावर मग पोळ्या इतक्यात होणार. मी हिला बोलले होते ना मला आवाज दे पोळ्या करताना. लाडू केले ना, लाडू करायचे होते ना, खारी खोबऱ्याचे केले. हा, नैवेद्य भरून झाले, नैवेद्य भरला, भात केला. साक्षी मॅडम, साक्षी असल्यावर मग काय.
याच्यात खीर टाकली का? मग काय भजेच तळायची बाकी असतात. बरं, भजे तळायला मग तळते मी. काहीतरी काम केलं पाहिजे ना. आता पोळ्या झालाय. तू कधी आली?
मी 12:30.
लय लवकर आली आज.
मला मी म्हणे मला बरं नाहीये, ते बाकीच्यांना आलं नाही करायला कुणीच नाहीये, ये.
म्हणून आली तू लवकर.
म्हणून लवकर आले, नाही तर मग मी काय अशाचे लवकर येते.
अर्चनाला पण यायचं नव्हतं, लहान आहे संध्याला यायचं नाही.
तिला नव्हतं यायचं.
आणि मस्त केलंय नानीने पोळ्या, खूप साऱ्या पुरणाच्या पोळ्या केल्या यांनी केल्या ना प्रियंकाच्या सासूबाईंनी. करू का ग मी नानी?
झाले आता.
संपला पीठ.
संपलं पीठ, पुरण उरलं.
हा हा.
मग हे पुरण उरलं ना, ठेव मग हे भरून. तू कधी आली?
मम्मीने पण भाजल्या बरं का. बरं का हो? मम्मीने पण भाजल्या पोळ्या.
मम्मीने भाजला का आज?
ए बाई काय
आज मी नाही ना, सर्वांचे हात लागले पोळ्यांना.
मग आम्हाला पोळ्या करताना आठवण आलती, म्हटलं आज काय ताई नाही म्हटलं पोळ्या.
नाही पण मी सांगितलं तिला, मी बोलले तिला तुम्हाला आवाज दे फक्त, तयारी झाली का सांग पोळ्यांची. पण मग तुम्ही लवकर केल्या ना.
लवकर लागलो होतो आम्ही म्हणजे.
मग पलट पलट खालून जळण <laughs> पलटी करून. झाला झाला चहा. साक्षी चहा करायलाच आहे का?
साक्षी सकाळची आवरेतीच बिचारी.
सकाळची आली तू? हा का?
म्हणजे 12 वाजे नंतर आम्ही दोघे 12च्या नंतर आलोय.
हो का? बरं बरं. चहा आला बाई गरम गरम. कमी कर थोडासा, कमी नको मला एवढं जास्त, थोडासा कमी कर, मी एवढा घेतच नाही.
एवढा चहा कोण घेईल आता?
घेईल कोणी पण, नानीला दे.
नाही हो आजी घ्या.
आषाढ महिना हा देवींचा असतो. या महिन्यामध्ये देवीची उपासना करतात कुलस्वामिनीच्या नावाने किंवा मग नवदुर्गेच्या नावाने 9 सुवासिनींना बोलवायचं, त्यांना पुरणपोळीचा स्वयंपाक, मेथीची भाजी, बाजरीची भाकरी किंवा मग खीरपुरी, आखाड तळायचा. आणि माझ्या मोठ्या बहिणीच्या घरी ना देवघरामध्ये महालक्ष्मी असतात, तर दरवर्षी ती आखाड महिन्यामध्ये ना आखाड तळते, देवींना जेवू घालते आणि सर्व काही स्वयंपाक करते सुवासिनींसाठी. आणि माझ्या अजून 2 मावशींच्या घरी ना हाच कार्यक्रम आहे, तर तिकडे पण मला बोलवलं होतं, पण मी तिकडे काही गेली नाही. आता बहिणीचं घर जवळच आहे, तर म्हटलं चला इथेच जाऊन मदत करू थोडीफार. तर भजी तळते मी आता, सर्वात शेवटी भजीच तळायची बाकी होती ना, बाकीचा स्वयंपाक तर झालेला होता सर्व. आणि मला काही सकाळपासून यायला जमलं नाही, तुम्हाला माहितीची माझ्या मागं धावपळ होते थोडीफार. आणि आज तुम्हाला मामी पण दिसणार नाही, कारण मामी पण मावशीकडे गेलेली आहे. तर काही जण तिकडे गेले, काही जण इकडे आले, सर्व असं वाटून वाटून झालेलं आहे. ऋतू पण दिसत नाही, कारण ऋतू पण सकाळी नाशिकला गेली होती. नाशिकला वैशू मावशी राहते ना, तिच्या घरी पण आज सुवासिनींना जेवण होतं. आता इथे एक छोटी मुलगी छोटा मुलगा बसवला आहे, कारण मुलीला कुमारिका म्हणून बसवायचं असतं आणि मुलाला देवी आईचं गाडी वाहन म्हणून बसवतात. मुलाला पण टॉवेल टोपी घालतात आणि मुलीला एखादा रुमाल किंवा मग हार बांगडी असं काहीतरी द्यायचं असतं, पुष्प द्यायचं असतं.
संध्याकाळच्या वेळेस घरामध्ये भीमसेन कापूर असा पंतीमध्ये जाळल्याने देवी देवता प्रसन्न होतात आणि सुवासिनी म्हणजे नवदुर्गेचाच अवतार असतात, त्यांना देवी आईच्याच नावाने जेवू घालायचं असतं. सर्वजण बसल्या होत्या आणि मी काही त्यांच्यामध्ये बसली नाही, कारण 9 सुवासिनी झालेल्या होत्या. साक्षीची मम्मी काकू पण आलेल्या होत्या, त्यांनाही बसवलं आणि जया पण आलेली होती. तर सकाळपासून मग मी तिला बोलली की तूच बस, तिला लांब जायचं असतं ना लवकर जेवण करून, त्यामुळे मग तिला बसवलं. मोठी बहीण आता सर्वांना हळदी कुंकू लावून त्यांची ओटी भरणार, त्यानंतर मग त्यांना जेवायला देणार. तर किचनमध्ये साक्षीने सर्व काही ताटं तयार केली होती. पुरणपोळीचा स्वयंपाक होता ना, तर मस्त खीर बनवली होती, भजी, कुरडई, गोड पुऱ्या बनवल्या होत्या.
मम्मीला तो लायचा.
धर मी आणून
पोरांना छान छान जाऊन.
ते लहान आहे, आवनीला छोटं ताट आहे का मोठंच आहे?
नाही, माझं तो जेवण नको. खाणार नाही, किती खाणार आहे, काही खाणार आहे.
आजचा दिवस म्हणजे खूप बिझी होता माझ्यासाठी. सकाळपासून तर मी काही ना काही करतच होते. या व्हिडिओमध्ये बऱ्याच क्लिप मी काही टाकलेल्या नाही, त्या सर्व काही पुढच्या व्हिडिओमध्ये येईल तुम्हाला, कारण आज पूजा घरी होती तर बरंच काही शूट झालेलं आहे. आणि इथून गेल्यानंतर पण मी घरी खूप सारा स्वयंपाक केला आहे, तर तो कोणासाठी कशासाठी ते सर्व काही तुम्हाला पुढच्याच व्हिडिओमध्ये बघायला भेटेल. आता चला, हा व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. परत अशाच नवीन व्हिडिओसह लवकरच भेटू, तोपर्यंत सर्वांना बाय बाय.